प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे हे मागील पंधरा वर्षापासून मिरजेचे प्रतिनिधित्व करीत आहेत. दोन वेळा ते कॅबिनेट मंत्री झाले आहेत. मिरजेसाठी अडीच हजार कोटींचा विकास निधी खर्च केल्याचा दावा ते करतात. मग निवडणुकीपूर्वी त्यांना सर्वपक्षीय नगरसेवक माझ्या पाठीशी आहेत हे का सांगावे लागत आहे? इतकी वाईट वेळ त्यांच्यावर का आली आहे? त्यांची उमेदवारी धोक्यात आली असल्यानेच त्यांची ही धडपड सुरू असल्याची टीका एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला. पालकमंत्र्यांचा आणि मिरजेतील नगरसेवकांचा विकासाचा दावाही खोटा असल्याचा आरोप त्यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेससह सर्वपक्षीय नगरसेवकांनी बैठक घेऊन पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना अप्रत्यक्षरित्या पाठिंबा दर्शवलाय. या पार्श्वभूमीवर एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश कांबळे यांनी पालकमंत्र्यांसह मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांवर जोरदार टीका केली. मिरजेतील वीस ते बावीस सर्वपक्षीय नगरसेवक माझ्या सोबत आहेत, त्यांचा मला पाठिंबा आहे. या पाठिंब्याचा आणि त्यांचा आलेल्या वर्तमानपत्रातील बातम्यांच्या कात्रणाचा आधार घेऊन भाजप पक्ष पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारी मिळवण्यासाठी पालकमंत्र्यांचा प्रयत्न सुरू आहे. मतदारसंघात अडीच हजार कोटी खर्च केल्याचा दावा पालकमंत्र्यांनी केला. पक्षभेद बाजूला ठेवून पालकमंत्र्यांनी निधी दिल्याचे नगरसेवकांनीही सांगितले आहे. माझा नगरसेवकांना प्रश्न आहे, हा निधी गेला कुठे? त्यांनी नागरिकांसमोर आणि प्रसिद्धी माध्यमांसमोर त्याचा खुलासा करावा, असे माझे त्यांना आवाहन आहे.
दोन दिवसापूर्वी विद्यमान पालकमंत्री आणि ह्या मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी प्रेस घेतली होती आणि त्या प्रेसमध्ये मिरजेतल्या वेगवेगळ्या पक्षातील वीस बावीस नगरसेवक त्यांनी बोलावून घेतले होते. मग तो फंड देण्याचा बहाणा असेल किंवा काय अस-, दुसरी कोणतीही घटना असेल, पण त्यातून एक सिद्ध असं झालं की सुरेश खाडेंची उमेदवारी भारतीय जनता पक्षातली धोक्यात आलेली आहे, हे त्या बैठकीवरून आणि प्रेसवरून सिद्ध झालं. ह्याचं कारण असं, सुरेश खाडेंनी पंधरा वर्षात जर कामाचा डोंगर उभा केला असेल तर त्यांना अशा सर्व पक्षातल्या नगरसेवकांना बोलवून आम्ही पाठिंबा जाहीर करतो हे निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच सांगायला लावणं म्हणजे ह्यामध्ये सुरेश खाडेंच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि सुरेश खाडेंची उमेदवारी धोक्यात आहे. दुसरा मुद्दा, मी स्वतः एम I am पक्षाची उमेदवारी मिरज विधानसभा मतदारसंघातून लढवण्यासाठी मागितलेली आहे, पण ह्या वेळेला तिसरी आघाडीसुद्धा महाराष्ट्रात तयार होण्याच्या दृष्टीनं कार्यरत आहे. मग ते राजरत्न आंबेडकर साहेबांचा रिपब्लिकन पक्ष असेल, बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, एम I am असेल किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, या सर्वांची मिळून जर तिसरी आघाडी झाली तर त्या तिसऱ्या आघाडीतून सुद्धा मला उमेदवारी मिळाली तर मी लढण्यास इच्छुक आहे. त्यात मला महत्त्वानं सांगायचं आहे की मी मिरज विधानसभा कशासाठी लढतोय. गेले पंधरा वर्ष मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी, मिरज शहरातील मतदारांनी उपऱ्या माणसाला सहन केलंय. आज मिरज विकासाकडून भकासाकडे गेलेली आहे. मिरजेसाठी, मिरज मतदारसंघासाठी अडीच हजार तीन हजार कोटी निधी आणून खर्च केला असं पालकमंत्री सुरेश खाडे सांगतायत, पण तीन हजार कोटी अडीच हजार कोटी कुठं मुरलं हे शोध घेण्याची वेळ आहे. आज मिरजेतले रस्ते बघितले तर रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे शोधण्याची वेळ आलेली आहे.